राज्यातील अनेक महानगरपालिकांची मुदत संपून वर्ष लोटली आहेत. त्यामुळे अनेक महानगरपालिकांवर प्रशासकीय राजवट आहे. मागच्या काही वर्षांपासून काही ना काही कारणं सांगून महानगरपालिकेच्या निवडणुका रखडवण्यात आल्यात. पण स्थानिक स्वराज्य संस्थांमधील ओबीसींच्या राजकीय आरक्षणाचा निकाल सर्वोच्च न्यायालयात प्रलंबित आहे. त्यामुळे आरक्षणाच्या प्रश्नाचा निकाल लागल्यानंतर या निवडणुका होतील किंवा दोन हजार चोवीसच्या पार पडलेल्या लोकसभा आणि विधानसभा निवडणुकीनंतर तरी या निवडणुका होतील असं बोललं जात होतं. त्यासाठी सर्व राजकीय पक्ष आणि पक्षाचे स्थानिक पातळीवरील कार्यकर्ते तयारीला सुद्धा लागलेले. अशातच काही दिवसांपूर्वी ठाकरेंची शिवसेना ही स्वबळावर महापालिका लढणार असं ठाकरे गटाचे नेते संजय राऊत यांनी सांगितलं. यासोबतच महायुतीमधील पक्ष सुद्धा स्वबळावर लढतील असं बोललं जात आहे. पण एवढी वर्ष या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका का रखडल्यात आणि कधी होण्याची शक्यता आहे, पाहूयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी शीतल, तुम्ही पाहताय TOD Marathi. राज्यातील कोरोना काळानंतर जेव्हा परिस्थितीत सुधारणा व्हायला लागली त्यानंतर दोन हजार वीस पासून दोन ते तीन वेळा स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांची तयारी करण्यात आलेली. पण पुढे पुन्हा काही ना काही कारणास्तव या निवडणुका झाल्या नाहीत. राज्यातील स्थानिक स्वराज्य संस्थांची एकूण परिस्थिती पाहिली तर सव्वीस जिल्हा परिषद, दोनशे एकोणनव्वद पंचायत समित्या आणि दोनशे सत्तावन्न महानगरपालिका आणि नगरपंचायतीच्या निवडणुका रखडल्यात. या निवडणुका रखडण्यामागची कारणं म्हणजे स्थानिक स्वराज्य संस्थांमधील ओबीसींचं आरक्षण सर्वोच्च न्यायालयानं रद्द केलं. न्यायालयाने दिलेल्या आदेशानुसार ओबीसींचं हे राजकीय आरक्षण पुन्हा लागू करण्यासाठी लागणारा ओबीसींचा इम्पेरिकल डेटा हा जमा करण्यासाठी मागासवर्ग आयोगाची स्थापना करण्यात आली आणि यामुळे या सगळ्या निवडणुका खोळंबल्या. राज्यात असलेल्या एकोणतीस महानगरपालिकांमध्ये आता इचलकरंजी आणि जालना या दोन नवीन महानगरपालिकांचा समावेश झालाय. या दोन नवीन महापालिका असल्यानं यांच्या निवडणुका तर अजून झालेल्याच नाहीयेत. पण या दोन महापालिका सोडता इतर सर्व महानगरपालिकांची मुदत आणि कार्यकाळ एक जानेवारी दोन हजार चोवीस ला संपलाय. तेव्हापासून या महापालिका प्रशासकांच्या हातात आहेत. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका रखडण्यामागचं दुसरं कारण म्हणजे राज्य निवडणूक आयोगाने राज्यातील ब्याण्णव नगरपालिका आणि चार नगरपंचायतीच्या निवडणुका घेण्याचे आदेश राज्य निवडणूक आयोगाने दिले होते. मात्र त्यावेळी बांठिया मागासवर्ग आयोगाचा अहवाल प्राप्त झाला. त्यानंतर ओबीसी आरक्षणाशिवाय ह्या निवडणुका घ्याव्या की घेऊ नये असा प्रश्न उपस्थित झालेला आणि यामुळे पुन्हा या निवडणुकांना स्थगिती देण्यात आली. ह्या सगळ्या आरक्षणाच्या विषयावर अजूनही सर्वोच्च न्यायालयात सुनावणी होणं बाकी आहे. यानंतरही ओबीसी आरक्षणाचा सॅम्पल सर्वे झाला, तो सर्वे उच्च न्यायालयासमोर सादरही करण्यात आला. पण त्यानंतर मध्य प्रदेशच्या धर्तीवर केलेल्या सर्वेक्षणाचा नवीन अहवाल न्यायालयात सादर करण्यात आला. त्यानंतर ओबीसी आरक्षणासह निवडणूक घेण्याचे आदेश न्यायालयाने दिले. पण त्यानंतर राज्यात सत्तांतर झाल्यानंतर महायुतीचं सरकार आलं आणि ओबीसी आरक्षणासह निवडणुका घेण्याच्या निर्णयाविरुद्ध सर्वोच्च न्यायालयात अपील करण्यात आलं आणि पुन्हा निवडणुका लांबणीवर पडल्या.
पण आता कोर्टात अजूनही हा विषय प्रलंबित असला तरी राज्यात वोटर लिस्ट अपडेट करण्याचं काम हे सुरू होऊ शकतं आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे प्रभाग रचना, ही प्रभाग रचना सुद्धा तयार केली जाऊ शकते. पण दुसरीकडे असंही म्हटलं जातंय की जर या निवडणुका जास्त काळ लांबणीवर टाकल्या तर इच्छुक उमेदवारांवर तसंच महापालिकेचा जो मतदार आहे त्यांच्यावर अन्याय होईल, कारण आता पुन्हा स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका पुढे ढकलण्याचं कोणतंही कारण नाहीये असं इच्छुक उमेदवारांचं मत आहे. आता नितीन गवळी यांनी सादर केलेल्या याचिकेवर ओबीसी समाजाला राजकीय आरक्षण देता येणार नाही असा निर्णय सर्वोच्च न्यायालयानं देऊन ओबीसींचं आरक्षण रद्द करण्यात आलेलं. याच विषयासाठी राज्य सरकारने माजी मुख्य सचिव जयंत कुमार बांठिया आयोगाची स्थापना करून तो एम्पेरिकल डेटा तयार करून सादर केला. या सादर केलेल्या बांठिया अहवालात कोणते मुद्दे होते तेही पाहूयात. बांठिया आयोगाच्या अहवालात राज्यामध्ये सरासरी सदोतीस टक्के ओबीसी समाज असल्याचं सांगण्यात आलंय. हा अहवाल मतदार यादीच्या आधारावर बांठिया समाजाने बनवलेला. ओबीसींना सत्तावीस टक्के राजकीय आरक्षण देण्याची राज्यात शिफारस असली तरी प्रत्येक जिल्ह्यात ही आरक्षणाची टक्केवारी वेगवेगळी आहे. शिवाय आदिवासी बहुल जिल्ह्यात तर ओबीसींना आरक्षणच नाहीये. तसंच या अहवालात असंही नमूद करण्यात आलंय की नंदुरबार, पालघर, गडचिरोली या जिल्ह्यात ओबीसींना राजकीय आरक्षण मिळणार नाही. राज्यात ओबीसींची एकूण जनसंख्या ही सदोतीस टक्के दाखवलेली असली तरी सुद्धा स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये ती वेगवेगळी नमूद करण्यात आली आहे. एस सी आणि एस टी ची लोकसंख्या ज्या स्थानिक संस्थांमध्ये पन्नास टक्के असेल त्या ठिकाणी ओबीसींना आरक्षण मिळणार नाही. आणि याच नियमानुसार गडचिरोली, नंदुरबार आणि पालघर जिल्हा परिषदेमध्ये ओबीसींना शून्य टक्के आरक्षण दिलं जाणार असं या अहवालात नमूद करण्यात आले. बांठिया आयोगाचा अहवाल मान्य करून त्या अहवालानुसार तात्काळ स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका घेण्याचे आदेश सर्वोच्च न्यायालयाने दिले होते. पण पुन्हा एकदा वॉर्ड रचनांचा मुद्दा पुढे आला आणि स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका रखडल्या. काही महिन्यांपूर्वी ही वॉर्ड रचना, प्रभाग रचना जाहीरही झाली होती. दोन हजार सतरा सालच्या प्रभाग आणि गटरचनेनुसार निवडणुका घेण्यात येतील असं मनपा अधिनियम आणि जिल्हा परिषद कायद्यामध्ये दुरुस्ती करत जाहीर केलं होतं. त्यानंतर सगळेच जण या निवडणुकांच्या तयारीला लागले. पण नंतर पुन्हा अचानक राज्य सरकारने मुंबई महापालिकेसह राज्यातील इतर महापालिका आणि स्वराज्य संस्थांच्या ठरलेल्या प्रभाग रचना रद्द केल्या. त्यामुळे प्रभागाच्या आरक्षणाची प्रतीक्षा असताना पुन्हा एकदा ही प्रभाग रचनाच बदलली. त्यामुळे आता पुढे काय होणार हा संभ्रम अजूनही सर्वांच्या मनात आहे. यावरूनच प्रभाग रचनेचा अधिकार हा राज्य शासनाकडे आहे की निवडणूक आयोगाकडे हा वाद सुद्धा सध्या सर्वोच्च न्यायालयामध्ये प्रलंबित आहे. त्यामुळे सुद्धा या निवडणुका रखडलेल्या पाहायला मिळत आहेत. पण सर्वोच्च न्यायालयाने ओबीसी आरक्षणाचा प्रश्न सोडवलेला दिसतोय. त्यामुळे आता या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांसाठी सरकारला नवीन प्रक्रिया करावी लागणार आहे. सोबतच कायद्यांमध्ये दुरुस्ती करून प्रभाग आणि गट रचना देखील करावी लागेल. आता लोकसभेच्या निवडणुका पार पडल्यात, विधानसभेच्या निवडणुका पार पडल्यात, केंद्रामध्ये स्थिर सरकार स्थापन झाले, राज्यातही स्थिर सरकार पाहायला मिळतंय. त्यामध्ये विधानसभेच्या निवडणुकीच्या निकालानंतर लोकांना महायुतीवर विश्वासही बसलाय असं दिसून येतंय. त्यामुळे महायुती सरकार फेब्रुवारी किंवा मार्चमध्ये निवडणुका घेण्याची शक्यता वर्तवली जाते. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक, शेअर आणि T O D Marathi subscribe करा.